भारताबाहेर निर्माण झालेल्या इस्लामपेक्षा भारतीय मातीचा सुगंध असलेला बुद्ध धम्मच त्यांना अधिक जवळचा का वाटला असावा याची कारणं त्यांच्या इस्लामविषयीच्या असलेल्या मतांमध्ये आहेत. या व्हिडिओत बघूया. डॉक्टर आंबेडकरांनी मुस्लिमांची उग्र वर्तणूक आणि राजकीय आक्रमकतेला प्रोत्साहन देण्याच्या कारणांची चर्चा केली आहे. ते म्हणतात, मुस्लिमांची बुद्धी कशी चालते आणि कुठल्या कारणांनी ते तसे वागतात हे तेव्हा स्पष्ट होते जेव्हा मूलभूत सिद्धांत आणि भारतीय राजकारणात मुस्लिमांनी निर्माण केलेल्या समस्यांचा बारकाईने अभ्यास करतो. इस्लामचा हा सर्वात मोठा सिद्धांत आहे की जर एखादा देश मुस्लिमांच्या अधिपत्याखाली नसेल आणि जिथे मुस्लिम कायदा आणि त्या देशाच्या कायद्यात संघर्ष असेल तिथे मुस्लिमांनी त्या भूमीच्या किंवा देशाच्या कायद्याला विरोध करून त्यांच्या धर्माचे म्हणजेच मुस्लिम कायद्याचेच पालन केले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे, खंड 8, पृष्ठ क्रमांक 292. मुस्लिमांमध्ये उन्माद हा आणखी एक वाईट गुण आहे. तो कॅनन लॉ किंवा जिहाद या नावाने प्रसिद्ध आहे. जोपर्यंत इस्लामची सत्ता जगभर पसरत नाही तोपर्यंत शांत बसू नये हे प्रत्येक मुस्लिमासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे संपूर्ण जग दोन भागात विभागले गेले आहे, दार उल इस्लाम म्हणजेच इस्लामच्या अधीन आणि दार उल हरब म्हणजेच युद्धाच्या तोंडावर. जर भारतातील मुस्लिमांनी हिजरतमध्ये रस घेतला तर ते जिहादचा भाग बनण्यासही मागे पुढे पाहणार नाहीत. Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches, खंड 8, पृष्ठ 298. भारताची फाळणी करून पाकिस्तानची निर्मिती करण्यात आली यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Pakistan or Partition of India या पुस्तकात इस्लामवर परखड शब्दात टीका केली आहे. हिंदुस्थानला एकसंध बनवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे लोकसंख्येची देवाणघेवाण सुनिश्चित करणे. जोपर्यंत हे केले जात नाही तोपर्यंत पाकिस्तानच्या निर्मितीनंतरही बहुसंख्य समस्या कायम राहतील हे मान्य करावे लागेल. भारतातील अल्पसंख्याक पूर्वीप्रमाणेच राहतील आणि हिंदुस्थानच्या राजकारणात नेहमीच अडथळे निर्माण करतील. Pakistan or Partition of India, 1945 आवृत्ती, थाकेर अँड कंपनी लिमिटेड, पृष्ठ 104. भारतावर इस्लामच्या आक्रमणानंतर बौद्ध धर्मावर आणि भारताच्या शैक्षणिक प्रगतीवर आघात झाला. मुस्लिम आक्रमकांनी नालंदा, विक्रमशिला, जगदला, औदंतपुरी इत्यादी अनेक बौद्ध विद्यापीठे नष्ट केली. हजारो बौद्ध भिक्खू आपला जीव वाचवण्यासाठी नेपाळ, तिबेट आणि भारताबाहेरील अनेक देशांमध्ये पळून गेले. Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches, खंड 3, महाराष्ट्र सरकार, 1987, पृष्ठ 232-33, विन्सेंट स्मिथ यांच्या विधानासह.
मुस्लिमांच्या या रक्तरंजित कुऱ्हाडीने बौद्ध धर्माच्या मुळावर प्रहार केला. इस्लामने बौद्ध भिक्खूंची हत्या करून बौद्ध धर्माचा नाश केला. भारतातील बौद्ध धर्मावर ही मोठी आपत्ती होती. Doctor Bhimrao Ambedkar, The Decline and Fall of Buddhism. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी प्रकट केलेली इस्लामविषयीची मते बघता त्यांनी निजामाने कोट्यावधींचे दिलेले प्रलोभन धुडकावले याचे नवल वाटत नाही.